आपटी ग्रामपंचायतीत शिंदे गटाला मोठा धक्का, उपसरपंच नितीन मोरे 3 सदस्यांसह राष्ट्रवादीत दाखल. खालापूर तालुक्यातील आपटी ग्रामपंचायतीचे उपसरपंच नितीन मोरे यांनी 3 सदस्यांसह जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत कर्जतमध्ये झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे. आपटी ग्रामपंचायतीचे उपसरपंच नितीन मोरे यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत ज्योत्स्ना मोरे, संदीप मोरे, कमळ वाघमारे या 3 सदस्यांसह गावातील कार्यकर्ते रवी मोरे, चिंधू गायकवाड, हरिश्चंद्र मोरे, प्रवीण यादव, प्रकाश मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि महिलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
आपण कधी कोणाला खोटी आश्वासनं दिली नाही. खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये विकास करत असताना कोणाकडे टक्केवारी घेण्याचं काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, तो विकास कशा पद्धतीने होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण बघितलं असेल, ह्या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करत असताना आपण कुठल्याही माणसाला नाराज करण्याचं काम केलं नाही. माझ्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या युवकांचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या विद्यार्थ्यांना सन्मान देण्याचं काम केलं. आपण अनेक क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, वारकरी संप्रदायाचे असतील, सामाजिक क्षेत्रामधील असतील, तुमच्या रोजगार क्षेत्रामधील असतील, सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कायमच दोन हात पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. कारण हे सर्व करत असताना अनेक लोकांना खोटे फोन येतात. मी परत एकदा सांगेल, ज्यांनी ज्यांनी आता खोटी आश्वासनं दिल्यात का आम्ही हे करू, आम्ही ते करू, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून घेऊन सांगतात का तुम्हाला मी आदिवासी संकुलन देऊ. मी ज्यांना ज्यांना काही कबूल केलं असेल मी त्यांना एकच सांगणार आहे का हे सगळं देण्याच्या अगोदर तुम्ही विकास निधी देणार आहेत की नाही ते आता माहिती नाही. शेवटचं बजेट पण संपलं, तुमची मुदत पण संपत आले, तुम्ही कुठून निधी देणार ते माहिती नाही, पण निधी लांब राहिला. पण ज्यांना ज्यांना काही जे स्मारकं देणार आहेत त्यांना आधी फक्त जागा देण्याचं तरी काम करा, ती जागेला कंपाऊंड करा तर ही जागा या स्मारकासाठी दिले, ही जागा माझ्या आदिवासी संकुलासाठी दिले, ही जागा माझ्या क्रीडा संकुलासाठी दिले, ती जागा तरी तुम्ही ॲक्वायर करण्याचं काम करा.
या सर्वांचे स्वागत सुधाकर घारे यांनी केले. कोणतीही अडचण असल्यास एक भाऊ म्हणून तुमच्यासोबत असेल असा शब्द घारेंनी नितीन मोरे यांच्या समवेत असलेल्या कार्यकर्ते आणि महिलांना दिला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.